लालगुडा चौक ते भाल्लर हा इतर जिल्हा मार्ग बांधकाम उपविभाग वणी यांना मागील एक ते दीड महिन्याच्या अगोदर आम्ही एक पत्र दिलं होतं की ह्या रस्त्यामध्ये अतिशय खड्डे पडलेले आहे व ह्या रस्त्यावरून ओव्हरलोड वाहतूक सतत होत आहे ह्या कंपन्याची. तर हे ओव्हरलोड वाहतूक आम्ही त्यांना सांगितलं की रस्त्याची क्षमता जेवढी आहे तेवढ्या टनाचे तुम्ही वाहने चालवा, परंतु त्यांनी अजूनही त्या प्र आम्ही दिलेल्या निवेदनाचं कुठलंही त्यांनी हे केलेलं नाही आहे. आज मागील एक वर्षापासून एक ते दीड वर्षापासून त्या रस्त्यावर अतिशय खड्डे पडले आहे. रस्ता खड्ड्यात आहे की खड्डे रस्त्यात आहे हे सुद्धा कळायला मार्ग नाही. मागील एक वर्षा एक दीड वर्षापूर्वी एक जीवसुद्धा गेला आहे तिथे फॅक्टरीजवळ, वाशेकर यांचा, वेकोली कर्मचारी आहे ते. असे अनेक लोक त्या रस्त्यांना पडलेले आहे, अपघात झालेले आहे. तर ह्या रस्त्याची दुरुस्ती करा आणि दुरुस्ती करून दुरुस्ती झाल्यानंतर चालणारे ओव्हरलोड वाहतूक हे तात्काळ बंद करा असे आम्ही यांना निवेदन दिलं, परंतु आज एक ते दीड महिना होऊनसुद्धा कुठलंही कारवाई झालेली नाही. ह्या मार्गावर भाल्लर, लाठी, बेसा, निवली, तरोडा, सुंदरनगर, पिंपळगाव, जुनाड, बोरगाव, उकणी असे अनेक गावचे शेतकरी, शेतमाल घेऊन येणारे व्यक्ती, शेतकरी, दूध विकणारे, भाजीपाला विकणारे, शालेय विद्यार्थी असे अनेक लोक रोज ये जा करतात. आज ह्या रस्त्यावर शालेय विद्यार्थ्याकरिता बस चालू झालेली आहे. त्यांचा त्यांचं म्हणणं आहे की हा रस्ता खराब असल्यामुळे आम्ही बस बंद करू. जर उद्या बस बंद झाली तर शालेय विद्यार्थ्याचं होणारं शैक्षणिक नुकसान यावर जिल्हा परिषद बांधकाम विभागच राहील. मग सहा सात महिन्यापूर्वी या रस्त्याचं उद्घाटन झालं, परंतु या रस्त्याला रस्त्याच्या बांधकामाकरिता अजूनही सुरुवात झालेली नाही आहे. म्हणून सात दिवसाच्या आत रस्त्याच्या बांधकामाला सुरुवात करून ओव्हरलोड वाहतूक थांबवावी, अन्यथा असे न झाल्यास आम्ही सात दिवसानंतर समोरची तारीख देऊन आंदोलन करू.
लालगुडा चौक ते भाल्लर हा सात किलोमीटरचा इतर जिल्हा मार्ग क्रमांक दोनशे तेहतीस ह्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्यामुळे आज जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडे दीपकभाऊ मत्ते यांच्या नेतृत्वात आज निवेदन देत आहोत. ते निवेदन देत असताना आमचे सहकारी मंगलभाऊ बलकी, बांधकाम सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती वणी, आमचे मित्र अतुलभाऊ बोंडे आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे. मला असं सांगावं लागेल की आत्ता एक महिन्याआधीच आम्ही ह्या रस्त्यावरील ओव्हरलोड वाहतूक बंद करण्याबाबत आणि ह्या रस्त्याचे पॅसेज लवकरात लवकर बुजवून रस्ता जाण्यायेण्यासाठी योग्य करण्याकरिता निवेदन दिलं होतं, परंतु त्याला कसलीही दाद या विभागाने दिली नाही. त्यामुळं आज आम्हाला परत इथं दीपक भाऊच्या नेतृत्वात निवेदन द्यावं लागलं. हे करत असताना हा जो रस्ता आहे हा सात किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. आजूबाजूच्या परिसरातील पंधरा गावातील वाटसरू ह्या रस्त्याने जाणं येणं करत असतात. रोज त्यांना तहसीलच्या कामाकरता इथं यावं लागतं. परंतु मागील सहा महिन्यात जवळजवळ माझ्या भालर गावातीलच सतरा ते अठरा लोकांचा अपघात झाला आहे आणि त्या लोकांना भरपूर इजा झाली. त्याही उपर ह्या रस्त्याच्या आजूबाजूने ज्या कंपन्या आहे, रॉकवेल मिनरल्स आहे, हार्मोनी मिनरल्स आहे, त्यानंतर व्हिजन इंडस्ट्रीज आहे आणि कोल वाशरी आहे, ह्या सर्व कंपन्यातून जी वाहतूक होते ती चाळीस ते पंचेचाळीस मेट्रिक टनाचे जड वाहनं या रस्त्यावर चालवल्या जातात. आम्ही मागं यांना पत्र देऊन विचारलं होतं की ह्या रस्त्याची वाहतूक क्षमता किती आहे, तर ह्या रस्त्याची वाहतूक क्षमता फक्त अकरा टनाची आहे आणि ही हे लोक पंचेचाळीस टनाचे वाहनं याच्यावर चालवून हा रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त करतात. त्यामुळं हा रस्ता जर आता आपण ज्याप्रमाणे मागणी केली त्याप्रमाणे पॅसेज बुजवून चालू झाला आणि नवीनही रस्ता आपण बांधकाम केला तरी पण एवढी मोठी जर जड वाहतूक ह्या रस्त्याने जर चालली तर हा रस्ता काही टिकणार नाही भविष्यात. म्हणून आमची ह्या विभागाला विनंती आहे की ह्या विभागाने लवकरात लवकर जी ओव्हरलोड वाहतूक आहे ती बंद करावी आणि हा रस्ता व्यवस्थित वाट वाटसरूंसाठी व्यवस्थित ठेवावा, जेणेकरून पंधरा वीस गावातील लोक ह्या रस्त्यांनी आपल्या जीवाची सुरक्षितता घेऊन चालू शकतील. जर हे जर झालं नाही तर याही उपर आता हे निवेदनावर आम्ही थांबणार नाही. इथं मोठं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि जे काम ह्या सर्व जिल्हा परिषद बांधकाम विभागाने करायला पाहिजे, ज्यांचं स्वामित्व आहे त्यांनी करायला पाहिजे, त्यांनी जर केलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून हे काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि यात आम्हाला सर्वही पंधरा वीस गावातील लोकं आमच्यासोबत राहतील आणि मोठं आंदोलन करू असा इथं निर्वाणीचा इशारा देत आहोत. धन्यवाद.